होते सत्ताधारी काल झाले किती मालामाल. होते सत्ताधारी काल झाले किती मालामाल. त्यांनी बहुजनांना लुटले. बाळासाहेबाचे आता तुफान वादळ सुटले. बाळासाहेबांचे आता तुफान वादळ सुटले. बाळासाहेबांचा नारा सारे बहुजन तारा. बाळासाहेबांचा नारा सारे बहुजन तारा. द्या एकमेकाला सारा, जाऊ दूर दूर वारा. द्या एकमेकाला सारा, जाऊ दूर दूर वारा. तलवारीला द्याओ धार, गुंडीशाही करा ठार. तलवारीला द्या उधार, गुंडीशाही करा ठार. सारे खुशीत पीडित म्हटले. बाळासाहेबांचे आता तुफानी वादळ सुटले. बाळासाहेबांचे आता तुफानी वादळ सुटले. जातीवाद्यांचा हा फासा फसू गळी कसा, आपल्या हाती त्यांच्या नसा. जातीवाद्यांचा हा फासा फसू गळी कसा, आपल्या हाती त्यांच्या नसा. आता एका जागी बसा, आता एका जागी बसा, महापुरुषांचा वसा. महापुरुषांचा वसा, साऱ्या संतांचा ठसा. साऱ्या बहुजनांना पटले, साऱ्या बहुजनांना पटले. बाळासाहेबांचे आता तुफानी वादळ सुटले. बाळासाहेबांचे आता तुफानी वादळ सुटले. आता सत्तेची लढाई लढू ठाई ठाई. आता सत्तेची लढाई लढू ठाई ठाई. देतो देवेंद्रा घाई, देतो देवेंद्रा घाई, खरी लोकशाही.
बहुजन एक झाले मैदानी, बहुजन एक झाले मैदानी आले. इथं शत्रू आता लटपटले, इथं शत्रू आता लटपटले. बाळासाहेबांचे आता तुफानी वादळ सुटले. बाळासाहेबांचे आता तुफानी वादळ सुटले. होते सत्ताधारी काल, झाले किती मालामाल. होते सत्ताधारी काल, झाले किती मालामाल. त्यांनी बहुजनांना लुटले. बाळासाहेबांचे आता तुफानी वादळ सुटले. बाळासाहेबांचे आता तुफानी वादळ सुटले. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.